क्रूरपणे ठेचून हत्या केली. त्यांची दोन चिमुकल्या असून त्यांना न्याय द्यावा या मागणीसाठी गावकऱ्यांच्या वतीने आंदोलन सुरू केले आहे.
तुमच्यापाशी न्याय नाही का? तुमच्यापाशी न्याय नाही का? आज गायत्रीला रस्त्यावर कापून टाकलंय रस्त्यावर. तुम्ही न्याय द्या, लेकराची न्याय करा, लेकराची न्याय करा, लेकराचा विचार करा. साध्या प्रियंकाला न्याय द्या, तुझ्या लेकराला न्याय द्या. तुम्ही न्याय केलाच पाहिजे. तुम्हीच माय बाप आहो, तुम्हीच माय बाप आहो त्यांचे. रस्त्यावर लेकरं आहे ते आज उभा रस्त्यावर.
काय तुझं नाव बाळा?
त्यांनी विचारलं ते.
तुझं नाव काय बाळा? आराधना आहे का? आणि दिदी, तुझं काय नाव?
संजय.
या दोन चिमुकल्यांचे छत्र हरवले असून नराधम आरोपींना अद्याप पोलिसांनी अटक जरी केली तर जामीन मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे त्या आरोपी फासावर लटकावे या मागणीसाठी त्यांचे नातेवाईक या ठिकाणी आरुताव पडत आहेत, त्यांना आसू अनावर होत आहेत. पण प्रत्यक्ष पाहू शकता.
मला दुसरी काय अपेक्षा नाही, पण माझ्या लेकरासाठी, एवढ्या लेकरासाठी नाही द्या.
फाशीची शिक्षा करा.
आमच्या समोर पाहिजे, आम्ही आमच्या समोर पाहिजे.
विचार केली का दोन जागेवर मर्डर करताना? त्यांना बी फाशीची शिक्षा आमच्या समोर दिलीच पाहिजे तुम्ही. हा.
माझ्या बाळाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय द्या.
त्या लेकराकडे बघा तुम्ही, बाकी काय बघू नका.
रस्त्यावर कापतील, आम्हाला न्याय द्या तुम्ही. न्याय दोन मुली वाकड बघून तुम्ही न्याय द्या.
आज लेकरा रस्त्यावर उभा आहे की तुम्ही न्याय करा लेकरावाची.
आम्हाला भीती आहे त्यांच्यापासून.
अजून भीती आहे त्यांच्यापासून, अजून बी भीती आहे त्यांच्यापासून.
त्याला फाशीची शिक्षा द्या.
फाशीची शिक्षा द्या.
आमच्या घरावर बांध टाकतो.
काही गरज नाही आम्हाला, आमच्या लेकरासाठी न्याय पाहिजे.
तसं त्यांचं बी तरपूड द्या जरा काय.
माझ्या लेकरासाठी तुम्ही न्याय द्या. माझ्या लेकरा उन्हात आहे ती, माझी लेकरं पावसात आहे ती.
तुमचीच लेकरं आहे म्हणून करा. साहेब, तुमचीच लेकरं आहे म्हणून करा.
तुम्हीच न्याय करा. तुमची लेक बहीण म्हणून करा हो साहेब. लेकरं मागायचे हो, लेकरं रस्त्यावर उभारली हो. त्या लेकराला कोण दिकू नाही.
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
आमच्या समोरच पाहिजे तुम्ही फाशी शिक्षा.
थांबा.
बिन पाण्याचं
नळावर आलं पाहिजे. त्यांना फाशी शिक्षा करा.
त्यांना गावाला सुद्धा यायला नाही त्याच्या घराला
सुरुवातीला तुमचं नाव सांगा आणि काय प्रकार, थांबा, आता नाही, काय प्रकार घडला ते पुन्हा हे करा.
हा, सांगा. मोठ्यानं बोला.
हो हो
आपण आज इथं आंदोलनाला कशासाठी बसलात?
आम्हाला माझी बाचीची निर्घृण खून हत्या झालेली आहे व तिच्या मालकाची पण निर्घृण हत्या झालेली आहे. त्यांना कठोरातली कठोर फाशीची शिक्षा मिळावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावं ही केस आणि विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी शासनाने.
काय प्रकार आहे? काय झालेला प्रकार झालेला?
हे बांधावरनं भांडणं झालेलं होतं पहिलं आणि विनाकारण ह्या मैतावर 307चा गुन्हा त्या टायमाला 2022ला दाखल झालेला होता.
कुठलं प्रकरण
राजकीय दबाव करत राजकीय दबावापोटी 307चा गुन्हा दाखल झालेला होता.
कुणावर?
मैतावर, सहदेव पवारवर.
नेमका प्रकार काय घडलाय? घडलेला प्रकार काय?
कालचा घडलेला प्रकार भर चौकामध्ये आमच्या बाच्चीला प्रियंकाला आणि त्यांच्या मालकाला सहदेव पवारला जाग्यामध्येच बाच्चीला तोडून मारले आणि हा तो रेफर केले ह्याला सिव्हिलला, ते वाटतच त्यांचा ही झाली, मयत झाली त्यांची.
तुमची मागणी काय आहे आता?
आमची मागणी कठोरातले कठोर शिक्षा होणे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावं हे मॅटर आणि ह्याच्यामध्ये सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी शासनाने आणि दोन मुलीला लवकर लवकर न्याय मिळावा आणि ते त्यांनी बाहेर जर आले तर ह्या बाकीच्या कुटुंबाला सुद्धा त्यांच्यापासून धोका आहे त्यांच्या तिथं.
मयताचे कोण होते तुम्ही?
मुलीचा बादशाह आहे मी, मामा आहे मी.
नाव काय तुमचं?
माझं नाव संभाजी वाघंबर मुसांडे.
ह्या पद्धतीने हत्या
ह्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे.
बोट आले.
जाग्यातच गळा चिरून तेवढं ठेवलेला आहे त्याच्या जाग्यात. आणि आरोपी पण पोलिसांनी सहकार्य केलेलं, पोलीस डिपार्टमेंटने सहकार्य केले.
महिला कोण आहे का?
खाली काय नाही, बोलू द्या, बोलू द्या.
एक मिनिट हा.
थोडं
तुमचं नाव सांगा.
सुभाष दौला साळुंके.
थांबा थांबा, थोडं मागं सर.
पाठीमागे या थोडं.
मागव तुम्ही.
बस.
हे खाली द्या, द्या कुणाकडे पाठीमागे द्या, पाठीमागं. हे पाठीमागे द्या, ही.
ते पाठी ते पाठीमागे आहे.
पाठीमागे पाठीमागे पिल्लू तरी.
एकाच काढायला
मामा जरा जोरात बोला.
हा.
बोला.
जरा जोर किसून बोलायचं.
काय झालं, काय मागणी आहे आणि काय कशासाठी बसलो?
सदैव माझ्याकडे होता राहायला. सोमवारी आली होती, मंगळवारी मी येऊन त्यांना शेतात फिरून नेऊन घरी सोडून सांगून गेलतो, गाडीवर जाऊ नका म्हणलो होतो. बुधवारी सकाळी गाडीवरून 10:30 वाजता फोनवर बोललो, जाऊ नका शेताकडे जावा, चालत माणसावर संग. तर तिने फवाराचं औषध आणण्यासाठी प्रियंका व सदैव बाईकवर येत असताना व करजखेडा इथं चौकात भर ह्याच्यावर हे करून निर्घृण हत्या करण्यात आली कापून 10,000 हत्यारांनी.
काय मागणी आहे आणि इथं कशाला बसलो?
मागणी का नाही, फाशीची शिक्षा करायची आहे त्याला.
त्या त्या आरोपी सह आरोपी आरोपी जीवन भाऊ चव्हाण आणि हरिबा भाऊ चव्हाण, हा
कोण आहेत आरोप कोण आहेत?
मागणी काय,
जीवन हरिबा चव्हाण,
मागणी काय, मागणी काय तुम्ही?
मागणी काय?
भाऊ हरिबा चव्हाण. इतर आरोपीचा शोध घ्यावा, मोबाईलचे चौकशी करावी, इतर आरोपीसह हा योग्य ते न्याय द्यावा. इतर आरोपी अंडरग्राऊंडमध्ये ठेवते, दोनच आरोपी पोलीस कुठली हे केली हे करून कुठली संपली पण 5 दिवसात जेलला सोडले. बाकीच्या आरोपीचा अजून शोध घेण्याची पोलीस स्टेशन चौकशी करणार.
घराचा थाळा उघडायचा नाही.
पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालू आहे का? तुम्हाला शंका आहे?
नाही नाही, शंका आहे.
काय शंका आहे?
हा
काय शंका आहे?
पोलीस स्टेशन डिपार्टमेंट सहभाग आहे, पैसे देऊन मॅच केले, पूर्व तयारी करून केली.
हा हा, मागणी काय आता?
हे माझ्या मुलीवर न्याय मिळावं, कठोरात कठोर त्यांना फाशी व्हावं, सरकारी वकील मिळावं, उज्ज्वल निकम आणि फास्ट कोर्टात जलद गतीने खटला चालवावा, हीच माझी विनंती आहे.
हो हो, पहिले ते घ्या, ते घ्या.
ताई पुढे या जरा.
लेकरांना दाखवता येते त्यामध्ये, लहान लेकरांना दाखवता येतो.
इकडे दाखवतोय.
मावशी राहू दे, ते पिल्लू तो पलीकडे सर, ते पिल्लू पलीकडे सर.
इकडे इकडे.
तुम्ही बोलू नका मध्ये, त्यांना बोलू द्या, पुन्हा तुम्हाला तर वेगळं बोला मग.
लावा पुढे.
थांबा, मला दिसेना हो.
लाव का लाव.
मी देतो की, मी देतो की आता.
थांबा, तुमचं नाव सांगा, काय झालं सांगा आणि इथं कशासाठी बसला ते सांगा.
माझं नाव स्वाती विठ्ठल चव्हाण. प्रियंका आणि सहदेव मयत यांच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही इथं बसलेलो आहोत.
काय झाले?
प्रियंका आणि सहदेव कीटकनाशक आणण्यासाठी चौकात जात होते. त्यांच्या अंगावर 100च्या स्पीडनं गाडी घालून त्यांना उडवल्यानंतर ते दोघं जागेवर पडल्यावर त्यांच्यावर कोयत्याने वार झाला. प्रियंकाचा एकाच वाऱ्याने गळा कापला तर सहदेवच्या अंगावर 15-20 हत्याने वार केले.
कुठं प्रकार घडलाय?
हा प्रकार चौकापासून फक्त एक 5 मिनिटाच्या अंतरावर.
नाही नाही, गाव गाव.
गाव करजखेडा.
काय मागणी काय आता?
मागणी काय तर ज्या आरोपींनी मारले आणि त्यांना मदत केली त्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी.
गुन्हा दाखल झालाय, चौकशी योग्य दिशेने चालू आहे का तुम्ही पोलिसांच्या विरोधात इथं बसलाय?
पोलिसांना सांगितले, त्यांच्या दोन महिला स्लॅबवर उभारून सहदेव इकडे गेला, सहदेव तिकडे गेला. त्या महिलांनाही त्यांनी अटक केली नाही. जो त्यांना गाडी दिला त्याही आरोपीला त्यांनी अटक केली नाही. त्या ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली आहे त्या त्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही.
पोलीस तुमचे तपास दिशाहीन करलेत का?
हा.
तुम्हाला पोलीस काय बोलले तुम्ही ह्या नाटक करा म्हणलं तर?
मी ज्यावेळेस प्रियंकाचं प्रेत उचलत होते त्यावेळेस मी बोलले की तुम्ही आरोपींना अटक करा. त्यावेळेस शेख साहेबांनी मला बोलले की ताई, तुम्ही जसं म्हणता तसं मी करतो.
पोलीस काय म्हणले?
त्यांनी दोघांनाच अटक घेतले पण बाकीच्यांना कुणालाच अटक केलेली नाही. ह्या दोन मुली, मी आता तुम्हाला मी इथं माहिती दिली पण मी घरी जाईपर्यंत मी सुरक्षित नाही. पूर्ण माझ्या कुटुंबियांना धोका आहे त्यांच्यापासून.